Good morning all of you. सर्वांचं स्वागत आहे सरस्वती अकॅडमी पाथरी या ठिकाणी. तर आठवीचा या ठिकाणी एक प्रॅक्टिस पेपर आपण पाहतोय, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर 2022-2023चा. हा पेपर आठवीच्या मुलांना सराव करण्यासाठी अत्यंत उपयोगी पडेल. ओके, सेक्शन 1 आहे language study. Do as directed, complete the words. Slowly, W त्या ठिकाणी लेटर असेल किंवा ट्रूथ, म्युझिक आणि पॅरोट. लेटर तुम्हाला जे दिलेले आहेत, डब्ल्यू असेल, यू असेल, आय आणि ओ हे लेटर या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डर दिलेला आहे. फूड, स्वीट, डान्स आणि म्युझिक. तर डी पहिले येईल, नंतर एफ, एम आणि एस. त्यानुसार डान्स, फूड, म्युझिक आणि स्वीट. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे ग्रँड, ग्रास, ग्रेट आणि ग्रीन. दुसरा अल्फाबेटिकल ऑर्डर सोडवताना थोडा व्यवस्थित सोडवायचा आहे. त्यामध्ये सर्व लेटर सारखे असतात, त्याच्यामुळं पुढील लेटर घ्यायचं आहे. जिथपर्यंत सारखे आहेत तिथपर्यंत त्याच्या पुढचे लेटर घेत चालायचं. त्यानुसार आन्सर ग्रँड, ग्रास, ग्रेट आणि ग्रीन येईल. Why do you will tell lies हा क्वेश्चन आहे, म्हणून शेवटी क्वेश्चन मार्क. सुरुवात कॅपिटल लेटरनं करायची आहे. The boys are very useful to the narrator. यामध्ये तुम्हाला दचं टी कॅपिटल काढावं लागणार आहे आणि शेवटी फुल स्टॉप. ओके, या पद्धतीनं मेक मिनिंगफुल वर्ड्स बनवायचे आहेत. त्यामध्ये लाईट हाऊस शब्द दिलेला आहे. ऑलरेडी दोन शब्द आहेत, लाईट आणि हाऊस. त्याला आपण तिथं यूजसुद्धा शब्द त्या ठिकाणी होईल आणि हाईटसुद्धा शब्द त्या ठिकाणी होईल. Okay, write the related words. विलेजच्या संबंधित शब्द तुम्हाला लिहायचे आहेत आणि स्मॉल असेल, बिग असेल, फेमस असेल, क्लीन असेल. ॲड प्रिफिक्स ऑर सफिक्समध्ये to make a new words. हॅपीचं happiness आणि एबलचं अनेबल किंवा एबिलिटी किंवा या ठिकाणी अनहॅपी असंही तुम्हाला लिहिता येईल. कंप्लीट the word चेनमध्ये स्काय, याक, काईट, ईपासून एक बनवलेला आहे आणि गर्ल. हा तुमचा पहिला सेक्शन होता लँग्वेज स्टडीचा. सेक्शन 2 आहे टेक्च्युअल पॅसेज. या ठिकाणी आपण पाहू शकतो नॉर्थ ईस्ट इंडियाचे जे सण असतात त्याच्या संबंधित जो चॅप्टर आहे त्याचा या ठिकाणी बिहू आणि त्याचबरोबर पुढं अरुणाचल प्रदेश जे आहे, या दोन एक पॅरेग्राफमध्ये माहिती आलेली आहे. तर the Bihu dance is joyous one performed by both young men and women. आणि Arunachal Pradesh find a mention in ancient literature of the Puranas and the Mahabharata. त्यासाठी पहिले सर्व पॅरेग्राफ व्यवस्थित वाचून घ्या, तुम्हाला आन्सर्स त्या ठिकाणी मिळतील. कंप्लीट the web, यामध्ये तुम्हाला नेम्स ऑफ इन्स्ट्रुमेंट लिहायचे आहेत. द ढोल असेल, अ ड्रम असेल, पेपा असेल, सिम्बल पहिल्या पॅरेग्राफमध्ये मिळतील सगळे. त्याच्यानंतर रिराईट एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, याच्यामध्ये the Bihu dance is very joyous one, what a joyous one the Bihu dance is असं त्याचं आन्सर आहे. अंडरलाईन the व्हर्बमध्ये फाइंड्स हे अंडरलाईन व्हर्ब आहे, त्याला अंडरलाईन केलं आहे. Do you like dance असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. I like dance because it helps us to fit our body and helps to fresh our mind. It is an entertainment आणि it is a part of exercise. तो एक व्यायामाचा सुद्धा प्रकार त्या ठिकाणी आहे. ओके, अशा पद्धतीनं हा सेक्शन 2 आहे. सेक्शन 3 दिलेला आहे तुम्हाला poetry. Read the stanza and do the activities. Complete the following web. Birds and animal mentioned in the extract. या एक्स्ट्रॅक्टमध्ये आलेले पक्षी आणि प्राणी यांचे नाव लिहायचे आहेत. कॅट, डॉग, हॉर्स आणि डक लिहिलेला आहे. पहिल्यांदा स्टांजा व्यवस्थित वाचून घ्या. स्टांजा जे आहेत इथं कॅट रिफ्यूज हर मिल्क, तिचं दूध प्यायला नकार देते. डॉग जो आहे तो त्याचं आवडतं अन्न बोन खात नाही. हॉर्स जो आहे coat does not shine like silk, त्याचं जे कोट आहे ते सिल्कसारखं चमकत नाही आहे. आणि पॅरॉट ग्रोन्स म्हणजे तो कणतोय दुःखाने, वेदनेने. ओके, आणि रायमिंग वर्ड्स हे कोणालाही येतात. वेट, गेट, वाईड, इनसाइड. त्याच्यानंतर ॲप्रिशिएशन ऑफ पोएम दिलेला आहे. The truth नावाची पोएम आहे. बॅरी वेड त्याचे पोएट आहेत. Poet name. How many lines in stanza? प्रत्येक स्टांजामध्ये 4 ओळी आहेत. Favourite line, it's word that I remember. Cut and bruises now have healed, इथूनही लिहू शकता तुम्ही. Why I like this poem? I like the poem because it gives us very. तर why I like this poem? I like the poem because it gives very important message. It teaches us to that we should use words properly. आपल्याला शब्द बरोबरपणे वापरायला या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि महत्त्वाचा संदेश त्या ठिकाणी मिळतो आहे. आलं लक्षात? सेक्शन 4मध्ये नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आहे.
जनका किंगचा पॅसेज व्यवस्थित वाचून घ्या. Who was the king of Mithila? Janaka was the king of Mithila. How old was he? 15 years, 50 years आहे, सॉरी, तिथं सगळ्यांनी करेक्शन करून घ्या. 50 years old. He found a golden box in field. त्या ठिकाणी काय, शांत बसा. Golden box in a field. लाईव्हचं lived, फाइंडचं found. He was not unhappy आणि सॅड लिहू शकता. Give two names of the great Indian epics, the Mahabharata and the Ramayana. त्यानंतर हे लेटर कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला ब्रॅकेटमध्ये शब्द दिलेले आहेत. आता डिअर आदित्य, कारण आदित्य नाव नाही म्हणजे त्याला लिहिलेलं आहे, नाव आहे ते. आणि I read in the newspaper, first prize, त्यानंतर your photo, grand success आणि फ्युचर. तुम्हाला पत्र वाचल्याच्या नंतर लक्षात येईल. डायलॉगमध्ये ह्याला व्यवस्थित लावायचे होते. तिसऱ्या नंबरचा पहिला डायलॉग आहे, Hello, do you use mobile phone? No, my parents do not allow me. Why it is so? They fear it will affect my studies. यांना भीती वाटते की अभ्यासावर परिणाम होईल. When is your birthday? इथं मी माझा बर्थडे लिहिला आहे, तुम्ही स्वतःचा लिहू शकता आणि माझं वय लिहिलं आहे, तुम्ही लिहू शकता. वाक्यरचना पाहून घ्या. मोबाईल फोनचा पॅरेग्राफ या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित वाचून घ्या. वरच्या मुद्द्यांच्या आधारे हा पॅरेग्राफ या ठिकाणी दिलेला आहे. इथं स्टोरी आहे, स्टोरीसुद्धा कंप्लीट करून दिली आहे. टायटल महत्त्वाचं आहे, मोरल महत्त्वाचं आहे, ते पण तुम्हाला लिहायचं आहे. बाकी ट्रान्सलेशनमध्ये हेल्थ म्हणजे आरोग्य, काइंड म्हणजे दयाळू, फेस्टिवल म्हणजे सण, कोच म्हणजे प्रशिक्षक, Trees are our true friends, वृक्ष आपले खरे मित्र आहेत. Always be optimistic, नेहमी आशावादी राहा किंवा असावे. माईट is right म्हणजे बळी तो कानपिळी. Pride has fall, गर्वाचे घर खाली. हे म्हणी येत असतात, त्यापैकी एक लिहायचे असते. अशा पद्धतीने व्यवस्थित या पेपरचा अभ्यास करा. I hope <clears throat> did you understand, sorry, I hope you understood. तुम्हाला समजलंच असेल नक्कीच ही गोष्ट. या ठिकाणी पेपर जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी परत पाहून घ्या. Okay, thank you all of you.